अहो, पप्पा आलेत वाटतं, दरवाजा उघडा बरं.
आता तू असं म्हणतेस काय कलेक्टर आले तर मला भेटायला?
अहो, उघडा ना ते दरवाजात थांबलेत, किती वेळ झालं वाजवतेत.
ते आले असतील, उघड ना मग. एवढं थांबा ना म्हणा, थोडं थोडं दम दम थांब म्हणा, एवढं गडबड करू नका, मला दमणी असते.
गपचूप पटकन उघडा ना, दूध बीत घेऊन आलेत होते.
काय रोज दुधन दुधन, दूध काय भेटत नाही मला का काय ग?
मग कमून आणत नाही? काल त्यांनी आणलं नाही तर होतं का दिवसभर लेकराला दूध?
सांगा तिच्याच काय
उठा, उघडा ना ते दरवाजा उघडा.
तुला पटतंय का मला? तू उघड ना.
तुम्ही उघडा.
उघड तू.
काय केलं?
काय नाही, या पप्पा.
हो.
लय मग.
काय आणलंय?
हो गं मग.
कशाला घेता? दरवाजा उघडायचं तर लय जीवावर आलता ना.
बघू दे ना काय आहे ते.
काय हे दूध आहे.
शेंगा येतात सोयाबीनच्या, भाकरी, चपात्या.
हे शेंगा. चपात्या.
लाडू.
हे लाडू राती केले डिकेसाठी मायने तिच्या.
शंकरपाळी.
वा, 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 वा.
बघ शिव. हा, बजा बजा.
बसा मामा, बसा. थांबा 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 थांबा, तुम्ही बसा.
जांब आहे का?
तुम्ही ह्याच्यावर बसा, सोपे बसा. ए, त्यांना चहा कर मामाला.
हो, आता होय.
ए, मामाला चहा कर.
चहा करू?
हम्म. शिवांश, दरी ठेवून तिकडं चल.
त्याला नाही जायचं ते.
जातंय त्याला आणि ते पलीकडे चल. <laughs> बसा मामा.
हो.
इथे इथे इथे. नाही तिथे या, कुठं बी या.
इथंच या.
या इथे मग.
काय नाही.
मामाचं बरे. अरे, मामाला चहा कर ना.
करते ना. पहिल्यांदा कधी नाही ते सोप्या बसून चहा कस काय?
अरे,
मला मागायला नाही होय.
लय हलकट आहेत ना तुम्ही. खायला प्यायला भेटलं की लगेच मामा मामा करायचं.
तसं नाही, खायचं प्यायचं काय होय मामा? मामा, खायचं प्यायचं काय आहे?
खायचं प्यायचं आता खायला आणलं काय?
बघा आता हिला कुठं कळत आहे.
खायलाच आणलंय.
कोण पण आलाय काय?
हो, कोकण द्या.
तांदूळ संपले होते आमचे.
हा.
मग मम्मी कुठं आणा की तुमच्या तांदूळ संपले तर त्यांना बी येतंय ना कोपन, तुमचं तिकडे येतंय ना. ह्यांना कुठं तांदूळ बी द्यायचं? ह्यांच्या काय रानात पिकतात का काय तांदूळ? द्यायचं तेवढं देतात ना, गहू, ज्वारी, बाजरी, तेल, मीठ, रूमचं भाडं.
आता त्यांना तरी कोण नाही का दुसरं तुझ्याशिवाय?
हो, त्यांना लागत नाही काय?
पण ते आम्हालाच लागतंय खायला.
तिथं घरी कोंबड्या आहेत एवढ्या मोठ्या.
नाही नाही, ते आहे सगळं खरं.
हं.
तिकडे ठेवू म्हणलं ना तुला एकदा नेऊन.
जा आणि तुमच्या मम्मी कोण कालच आलंय त्यांना, तर एक दिवस अगोदर आलंय. जा आणि मम्मी कोण कोपन घेऊन या.
नाही नाही, त्याचा नाही प्रश्न.
नाही, त्याचा प्रश्न नाही, घरात तांदूळ नाहीत खायला.
असं बी सैतानशी त्यांना काय एकटं जमेल नाही.
सैतानशी त्यांना लागत आहे घरी तांदूळ, ते हे आहेत ना कोंबड्या बिंबड्या. सैतानशी जा आणि मम्मी कोण घेऊन या पिशवी भरून, पिशवी देते मी घरी येऊन.
हा, पिशवी दे एक त्यांना, ती मम्मी कोण आणते त्यांच्या.
हम्म. हम्म.
नाही नाही, तिकडून मी आणतो, तुम्ही बी इकडून द्या काय द्या.
हम्म. तिकडून पहिलं घेऊन या, मग मी इकडून आणते. इकडून हे काय एवढा येतंय रोजची रोज, आणखीन किती पाहिजे
काय
मला काय तरी करून दिलं
इकडूनच.
हे आलं तर काय मला मला काय तुला तूच खातीस मला ना ग.
तुम्ही नाही का खाणार त्यातल्या चपात्या?
अर मग मी असा हात बी लावणार नाही मला ग.
पहिलं खागिळाय बसत काय आणलं कधी करून.
मला ग.
राहू द्या, मला नका.
मी फाईव्ह स्टार हॉटेलाशी जेवत नाही मामा.
हा बाबा, तुमचा रुबाब मोठा आहे मग.
हा, माझं काय. आणि मग हे काय असलं मला जमा बी नाही ते.
मग उगाच आणलं राव, नेऊ का मागाय मग?
शिवांश सोड, घेऊन जा,
काय त्यांना लागत नाही म्हणलं काय आता?
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
तुमचीच पोरगी खाईन,
मला नाही पप्पा, मला आवडत नाही लाडू, लाडू आवडतच नाहीत मला.
काय तिला नाही आवडत,
शिवांश खाईन.
नाही ते शिवांश तुला खायचंय का?
त्यालाच नाही आवडत.
बघ, खायचंय खायचंय.
हा खायचंय का? नाही, नाही म्हणला तो, नाही म्हण, नाही नाही
नाही, त्यालाच नाही खायचं.
शिवांश खायचंय का? हा बघ.
नाही म्हणलाय तो. पप्पा घेऊन जा. बरं शिवांश पुरतं एक एक राहू द्या.
घेऊन जातो माघारी. धर. त्याला पुन्हा पुन्हा अजून राहणार, नेतो माघारी. आम्हाला काय खाता येणार काय तुम्हाला एवढं हे व्हायला लागलं तर?
बरं या इकडे आणा.
हा.
जाऊ दे, ह्यांना ना ग. मग ते अन्नाचा अपमान करू शकत नाही आम्ही कवा जिंदगीत बी.
हलकट आहे ती एक नंबरचे, कशाचा अपमान आणि कशाचा बेपमान.
चालले काय तुम्ही?
हो.
बरं जा मग.
भेटला आता गबाळ, जा.
नेऊ का शिव?
बाय बाय कर शिवाय.
ती तुमची मागं पीठ घालून आणलेली ती पिशवी न्या.
बाय बाय.
तरी पलीकडे ठेव, इकडे ठेव पलीकडे किचनमध्ये.
जा नाही तर बाबा घेऊन जाते ना आणखी. बेबी बापावर गेले हम्म.
अरे ह्यांना चहा बी नाही केला. त्यांना चहा.
चहा नाहीत पीत.
नका आता, प्या चहा तुम्ही स्वतः.
बरं बरं बरं, येत जा.
हो, प्या.
भेटल्यावर येत जा का, आधी उठाय तयार नव्हतं.
अरे मी का हलकट आहे का काय, मला काय कळत नाही तुझं का मला भेटत नाही का काय?
तुम्ही एक नंबरच्या हलकट आहे तर लय हलकट आहे. राहू द्या, राहू द्या.